चेहऱ्याची सरळ राहिली पाहिजे. पोच येताना बरोबर लाईन क्रॉस नाही झाली पाहिजे.
सुदृढ शरीरात एक सुदृढ मन. खेळ हे व्यक्तिमत्वाला आकार देतात आणि वाढीस पूरक असतात. खेळांमध्ये नियमित व्यस्त राहिल्याने निरोगी मन आणि उत्तम शक्ती विकसित होते. विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या चारित्र्याच्या संपूर्ण विकासासाठी शिक्षणाप्रमाणे शारीरिक आरोग्यही आवश्यक आहे. बऱ्याच पालकांना त्यांच्या हट्टा वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात खेळाचे महत्त्व माहीत नसते. खेळातील सातत्यपूर्ण सहभाग शेवटी त्यांचा आत्मविश्वास वाढवतो आणि चांगले आरोग्य राखण्यास मदत करतो. खेळ ही अशी गोष्ट आहे जी विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आणि ताण कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. नियमित क्रीडा उपक्रमांमुळे जुनाट आजार टाळता येतात आणि कोणत्याही आजारांची चिंता न करता चांगले निरोगी जीवन जगता येते. तर शिक्षणाप्रमाणे खेळामध्येही उंच शिखर गाठावे यासाठी चारोटी येथे क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील चारोटी केंद्राअंतर्गत जिल्हा परिषद उच्च माध्यमिक आणि माध्यमिक शाळा dhanivari येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पंचायत समिती डहाणू आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद पालघर यांच्या संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या क्रीडा स्पर्धेत 21 शाळांमधील साधारणपणे 1500 ते 2000 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तर माजी केंद्र प्रमुख लक्ष्मण भोये यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या कला आणि क्रीडा कौशल्यांना वाव मिळावा आणि अधिकाधिक विद्यार्थी राज्यस्तरावर पोहोचावेत यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. स्पर्धामध्ये विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होऊन आपल्या कौशल्यांचे प्रदर्शन केले. क्रीडा स्पर्धामुळे विद्यार्थ्यांच्या उत्साहात भर पडली असून अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील क्रीडा क्षेत्राला चालना मिळत असल्याचे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी dhanivari गावचे सरपंच शैलेश कोरडा, सदस्य कैलाश मलावकर, सुदाम घोरखणा, शाळा व्यवस्थापक समितीच्या अध्यक्षा सुरेखा मलावकर तसेच इतर मान्यवर शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. News police reporter Ashraf Khan, Dahanu.
पळत राहा, पळत राहा. हा.